छोट्या पडद्यावरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका दिवसेंदिवस प्रेक्षकांची आवडती मालिका होत चाललेली आहे. मालिकेचे रहस्यमय कथानकच या मालिकेचे मुख्य आकर्षण आहे. या मालिकेत एकामागून एक येणारे ट्विस्ट या मालिकेची प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण होत आहेत. अशातच आता मालिकेत आणखीन एक वळण आल्याचं पाहायला मिळत आहे. नुकताच मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला असून यामध्ये चाहत्यांची अपेक्षा वाढली आहे. या नवीन प्रोमोमध्ये रुपालीकडून नेत्रा व इंद्राणी यांच्या जीवाला धोका असल्याचं कळत आहे. नुकत्याच या मालिकेत रुपाली अद्वैतचा जीव घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळालं. या ट्विस्टमुळे चाहत्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. अशातच आता आणखी एक सोशल मीडिया पेजच्या अकाउंटद्वारे मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमुळे मालिकेत येणाऱ्या नवीन ट्विस्टची झलक पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये नेत्रा रुपालीला तुम्ही हे कसं काय केलंत असं विचारते. यावर रुपाली असं म्हणते की मला हे करावं लागलं. अद्वैत मला सर्पलिपी देत नव्हता म्हणून मला त्याला मारावं लागलं. यापुढे रुपाली नेत्रा व इंद्राणीकडे संशयाने बघत असते. म्हणते की परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येत आहे का? तुम्ही दोघीसुद्धा मला सर्पलिपी देत नाही आहात. मी मला हव्या असलेल्या गोष्टीसाठी साम, दाम, दंडभेद सगळं वापरते. तसेच यापुढे ती मृत्यूचं तांडव सुरू झालं आहे असं म्हणत त्या दोघांना धमकीबाज इशाराही देते. रुपालीच्या अशा वागण्यामुळे नेत्रा इंद्राणीसह साऱ्यांनाच धक्का बसला आहे. दरम्यान नुकत्याच एका प्रोमोमध्ये रुपालीने सर्पलिपीसाठी अद्वैतचा जीव घेतला असल्याचे पाहायला मिळाले आहे. त्याचबरोबर अद्वैतला रुपालीचं सत्य देखील माहीत झाले आहे. आणि आता ती इंद्रा व नेत्रा यांनाही धमकी देते. त्यामुळे आगामी भागात नेत्रा इंद्राणी यांच्या जीवाला नेमका काय धोका आहे, रुपाली त्या दोघींचा जीव घेणार का, असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडलेले आहेत.